खेळणारं तुमचं हक्काचं आपलं घर. फाईव्ह स्टार लॉबीसह swimming pool, shopping mall, gym आणि पंधराहून अधिक सुखसोयींनी युक्त प्रशस्त मोठ्या घरांची साना होमशी अफोर्डेबल लक्झरी ऑफर. वाचवा पाच लाखाहून जास्त premium plus two B H K खरेदीवर पंचेचाळीस पॉईंट नव्वद लाख ऑल इन्क्लुझिव्ह. वाचवा सव्वा तीन लाखाहून जास्त premium one B H K खरेदीवर एकतीस लाख ऑल इन्क्लुझिव्ह. आम्ही भरणार तुमचे stamp duty, registration charges, G S T आणि पुढील तीन वर्षांचा maintenance. Sample flat ready. Site visit चुकवू नका. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव वीस तीस साठ अठ्ठ्याऐंशी.
एम पी एस सी परीक्षा वारंवार पुढे ढकलण्यात येत असल्याच्या नैराश्यातून मानसिक संतुलन बिघडलेल्या महेश झोरे या सव्वीस वर्षीय तरुणाने गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना लांजा तालुक्यातील कोर्ले सहकारवाडी येथे घडली आहे. बंदुकीची गोळी लागून युवराज दीपक वारंग हळदीचे नेरूर याचा मृत्यू झाल्याच्या घटनास्थळाचा कुडाळ पोलिसांनी पंचनामा पूर्ण केला आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून सिंगल बॅरल बंदूक जप्त केली. रेल्वे मार्गावर धावणाऱ्या वास्को पाटणा वास्को या साप्ताहिक एक्सप्रेसला मुदतवाढ देण्यात आली आहे. या एक्सप्रेसला केवळ सावंतवाडीत थांबा असून ही दोन ते तीस डिसेंबर या कालावधीत दर बुधवारी धावेल. माध्यमिक शाळांतील शिक्षकांनी मुख्यालयाला न सोडण्याबाबत माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाला जिल्हा शिक्षक भरती संघटनेने आक्षेप घेतला आहे. जिल्हाधिकारी किंवा शासनाने जिल्हाबंदीबाबत कोणतेही निर्देश दिलेले नसताना देण्यात आलेला हा निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा असं म्हटलं आहे. मालवण नगरपालिकेच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आज सायंकाळी सा काल सायंकाळी साडेपाच वाजता आज सायंकाळी साडेपाच वाजता होईल. यावेळी पालकमंत्री उदय सामंत, माजी पालकमंत्री दीपक केसरकर, खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी उपस्थित राहणार आहेत. यामध्ये तब्बल सहा कोटी तेहतीस लाखांच्या विकास कामांचा समावेश असल्याची माहिती नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांनी दिली आहे. कोलगाव येथील श्रीदेव कलेश्वर वार्षिक जत्रोत्सव कोरोनाचे सर्व नियम पाळून चार डिसेंबर रोजी संपन्न होणार आहे. यावेळी पालखी मिरवणूक, आरोलकर दशावतारी कंपनीचं नाटक होणार आहे. कुडाळ तालुक्यातील वयोवृद्ध लाभार्थी आहेत. अशा लाभार्थ्यांना उत्पन्न दाखल्याची अट शिथिल करून वयोवृद्धांना विशेष सवलत देऊन त्यांचे प्रस्ताव गाव तलाठीमार्फत समिती सभेमध्ये यावेत अशा सूचना समिती सभेमध्ये अध्यक्ष अतुल बंगे यांनी देऊन सेहेचाळीस प्रकरणांना मंजुरी दिली आहे. मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या नडगे बांबरवाडी येथील नागरिकांसाठी महामार्गावर बस थांबा नसल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होणार आहे. तरीही महामार्ग प्राधिकरणाच्या वतीने येथे तातडीने एस टी बस थांबा किंवा निवारा शेड बांधून देण्यात यावी अशी मागणी करण्यात येते. नियमित गाड्यांसह दिवाळीत जादा बस सोडल्याने अकरा नोव्हेंबरपासून दहा दिवसात एकशे दहा कोटींचा महसूल जमा झाला आहे. दिवाळीपूर्वी एक ते दहा नोव्हेंबरपर्यंत दररोज सरासरी दहा हजार पाचशे बसमधून तेरा लाख अडतीस हजार प्रवासी प्रवास करत होते.
Kudal M I D C येथील महावितरण कंपनीसमोर रस्त्यावर निकृष्ट काम सुरू असल्याचा आरोप मनसे पदाधिकाऱ्यांनी करून ते काम रोखलं आहे. यावेळी मनसे जिल्हा सचिव बाळा पावसकर, दीपक गावडे, बाबल गावडे आदी उपस्थित होते. जिल्ह्यात काल एकूण चार हजार आठशे शहाऐंशी कोरोनाबाधित रुग्ण बरे होऊन घरी परतलेत. सद्यस्थितीत जिल्ह्यात एकशे अठ्ठ्याण्णव रुग्णांवर उपचार सुरू आहेत. काल आणखी सतरा जणांचे कोरोना तपासणी अहवाल पॉझिटिव्ह आलेत. बिळवशा सातेरी देवीचा वार्षिक जत्रोत्सव कोरोनाचे सर्व नियम पाळून आज संपन्न होणार आहेत. यावेळी देवीच्या पालखीची मिरवणूक, नवस बोलणे फेडणे, चेंदवणकर गोरे दशावतार नाट्य मंडळाचे नाटक होणार आहे. मालवण तालुक्यातील आंबडोस येथे श्रीदेव रवळनाथाचा वार्षिक जत्रोत्सव कोरोनाचे सर्व नियम पाळून एक डिसेंबर रोजी संपन्न होणार आहे. तसेच तीस नोव्हेंबर रोजी त्रिपुरारी पौर्णिमा साजरी होईल. नेरूळ येथील श्रीदेव कलेश्वराचा वार्षिक जत्रोत्सव आज संपन्न होणार असून श्रींची पालखीतून मिरवणूक, कलेश्वर दशावतार नाट्य मंडळाचं नाटक होणार आहे. सावंतवाडी पाल नगरपालिकेतील शिवसेना नगरसेवकांची तातडीची बैठक आमदार दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी पार पडली. यावेळी आमदार केसरकर यांनी शहरासाठी अकरा कोटींचा निधी दिला जात असून तो योग्य प्रकारे उपयोगात आणावा अशी सूचना करण्यात आल्या. कणकवली नगर पंचायत आता बिल्डिंग प्लॅन मॅनेजमेंट सिस्टीम राबवत आहे. ही सिस्टीम राबवणारी कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिली नगरपंचायत ठरली आहे. सातत्याने बदलणारे हवामान, दरवर्षी वाढलेला चक्रीवादळाचा धोका आणि वाढते तापमान या दृष्टीने केंद्र सरकारने विशेष लक्ष केंद्रित केले असून आता रत्नागिरी जिल्ह्यात हवामान बदलाचा अभ्यास होणार आहे. जागतिक बँक आणि राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या जलविज्ञान हवामान कृती योजनेत रत्नागिरी शहराची निवड करण्यात आली आहे. कणकवली शहरात विद्यामंदिर हायस्कूलच्या नजीकच असलेल्या डेगवेकर ऑइल मिलकडे मांगल्य दर्पण ब्युटी पार्लरच्या गाळ्यात शुक्रवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागण्याची घटना घडली. या दुकानातील काउंटरसह काही रेडीमेड कपडे आणि ब्युटी पार्लरचं साहित्यही नुकसान झालं. कणकवली नगरपंचायत वॉर्ड नंबर पाच घर नंबर चारशे अडतीस मध्ये मोडकळीस आलेल्या मालकीच्या घरात परवानगीशिवाय वीज जोडणी दिल्याबद्दल महावितरणच्या संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. कारवाई करण्याची मागणी कणकवली येथील सुवासिनी केशव आळवे यांनी कणकवली पोलीस निरीक्षकांकडे करण्यात केली आहे. मालवण शहरातील गवंडीवाडा येथील अवनी सुमित माशेलकर वय वर्ष एकवीस या आपल्या माहीर या मुलासह गुरुवारी दुपारपासून बेपत्ता आहे. याबाबतची खबर पती सुमित माशेलकर यांनी आज येथील पोलीस ठाण्यात दिली आहे.
The all-new i twenty. Bookings open.